लॅपटॉपचा वापर आता प्रत्येक जण करू लागला आहे. आपण पाहतोच की कॉलेजच्या विद्यार्थ्यांपासून ते ऑफिसपर्यंत प्रत्येकांना लॅपटॉपचा वापर करावा लागतो. त्यात लॅपटॉप आपण सहज कुठेही घेऊन जाऊ शकतो, पण जेव्हा लॅपटॉप चार्ज करण्याची वेळ येते तेव्हा आपल्याला विजेची गरज पडते. अशातच तुम्हाला लॅपटॉप चार्ज करताना विजेच्या वापराची काळजी वाटत असेल तर आता तुम्ही समजून घ्या की तुमचा हा ताण लवकरच दूर होणार आहे. कारण एका कंपनीने एक असा लॅपटॉप लाँच केला आहे जो केवळ विजेनेच नाही तर सौर ऊर्जेनेही चार्ज होतो. हा लॅपटॉप नेमका कसा आहे आणि या लॅपटॉपमध्ये नेमकं काय फीचर आहे, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. आज आम्ही तुम्हाला एका खास लॅपटॉपची माहिती देणार आहोत. विशेष म्हणजे आता तुम्हाला लॅपटॉपच्या चार्जिंगसाठी वेगळ्या लाईटची काही एक गरज पडणार नाही. होय, आता तुमचा लॅपटॉप हा सौर ऊर्जेवर चालू शकतो. यासाठी लेनोवोने एक खास लॅपटॉप सादर केला आहे. लेनोवो कंपनीने असा लॅपटॉप लॉन्च केला आहे जो केवळ विजेनेच नाही तर सौर ऊर्जेनेही चार्ज होतो. लेनोवो कंपनीने बार्सिलोना येथे झालेला MWC 2025 या इव्हेंटमध्ये असाच एक लॅपटॉप लॉन्च केला आहे. या नवीन संकल्पनेच्या लॅपटॉपमुळे सौर ऊर्जेचा वापर करून काम करता येईल आणि इको फ्रेंडली पॉवर सोल्युशनसह mobile computing मध्ये एक नवा बेंचमार्क स्थापित होईल. लेनोवो कंपनीचा हा लॅपटॉप सामान्य लॅपटॉप सारखा दिसेल, तुम्हाला यात काही विशेष दिसणार नाही. पण आम्ही तुम्हाला सांगतो की सौर ऊर्जेवर चालणाऱ्या या लॅपटॉपची बॉडी ही खूप सिल्क आणि स्लिम आहे, म्हणजे तुम्ही ते कधीही कुठेही घेऊन जाऊ शकता. लॅपटॉपच्या डिस्प्लेच्या मागे एक सोलार पॅनल ग्रीड आहे, जे लॅपटॉपच्या बिल्ट इन बॅटरीला पॉवर आणि चार्ज करण्यासाठी थेट सूर्यप्रकाश आणि इंडोर लाइटिंग या दोन्ही मिळणारी ऊर्जा वापरता येणार आहे. लेनोवोच्या म्हणण्यानुसार yoga solar PC concept हा जगातील सर्वात पातळ आणि हलका सौर ऊर्जेवर चालणारा लॅपटॉप आहे. लेनोवो कंपनीचे म्हणणे आहे, जर तुम्ही हा लॅपटॉप 20 मिनिटे उन्हात ठेवले तर तुम्ही बराच वेळ लॅपटॉपवर सहज काम करू शकता. लेनोवोने यासोबत सौर ऊर्जेवर चालणारा कीबोर्ड आणि माऊस देखील लॉन्च केला आहे. या लॅपटॉपमध्ये dynamic solar tracking system आहे, जी सोलार पॅनलच्या करंट आणि व्होल्टेजवर सतत लक्ष ठेवते. हे solar first energy सिस्टमसह कार्य करते, जे आपोआप चार्जरच्या सेटिंग सेट करते, जेणेकरून उपलब्ध ऊर्जा सिस्टीममध्ये प्रभावीपणे प्रसारित केली जाऊ शकते. विशेष म्हणजे हे सोलार पॅनल कमी प्रकाशातही ऊर्जा निर्माण करू शकते, ज्यामुळे पीसी बंद असला तरी लॅपटॉपची बॅटरी चार्ज राहते. मात्र हा लॅपटॉप भारतात कधी लॉन्च होईल याबद्दल सध्या कोणतीही माहिती दिलेली नाही. हा लॅपटॉप भारतात लॉन्च झाल्यास तुम्ही तो विकत घेणार का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.